हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथील दिवाणी न्यायालयाच्या समोर असणाऱ्या सोनारी वसाहतीत आता नव्या वादाला तोंड फुटलंय. गेल्या अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नातून येथे ग्रामपंचायत मंजूर झाली आहे, ज्यामुळे गावच्या विकासाला चालना मिळणार आहे. पण त्यातच आता गावच्या नावावरून अंतर्गत दोन गट तयार झाले आहेत. एका गटाकडून गावचे नाव हे मौजे सोनार्ली ठेवावे यासह विविध विषयांच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे चार दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरू होते, तर दुसऱ्या गटाने प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्या मागणीसंदर्भात आपली कैफियत मांडली.
नमस्कार, SAMRAT NEWS MARATHI चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पेठ वडगाव येथील जी सोनारली वसाहत आहे तेथील नागरिक आज कोल्हापूर येथे या ठिकाणी आलेले आहेत. काही त्यांच्याच गावातील नागरिकांनी चार ते पाच दिवसापासून त्यांच्या मागण्यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला येथील दसरा चौक या ठिकाणी त्याच गावातील काही नागरिक आहेत, त्यांच्यासुद्धा काही मागण्या आहेत. काय सांगाल की आता सध्या जे गावात जे चालू आहे, तुमच्या दोन गट पडलेले आहेत, एक गट तुमचा त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय, तुम्ही या ठिकाणी दसरा चौकात आलेला आहात, काय मागणी आहे तुमची?
अ, आमची मागणी अशी आहे की आत्ताच आमचं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झालेली आहे आणि अ, जी मागणी आमची आहे प्रकर्षाने, आमच्या गावची ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे आणि ग्रामपंचायत मंजूर झालेली असताना सुद्धा अ, जे राजपत्रावरती जे आमचं नाव आहे, गावाचं नाव आमच्या सोनारली गाव आहे. आता जे लोक इकडे अ, निदर्शन करतायत तर त्यांची मागणी आहे की त्या गावासमोर अ, मौजे लागावं म्हणून. पण आमचा अठ्ठ्याण्णव टक्के समाज जो आहे, जे गव्हर्नमेंटने आम्हाला जे राजपत्रावरती नाव आलेलं आहे ते सोनारली आहे, त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जनता त्यांना ते जे सोनारली नाव आहे तेच हवं आहे. पण हे जे मौजे ज्यांना हवं आहे ते अ, असे लोक आहेत की दोन टक्के गावातले अ, जे गावातले जे लो गावातले गावातल्या दोन टक्के लोकांना घेऊन, की जे असे लोक आहेत ज्यांना काही कामधंदा नाही आहे, फक्त गावातल्या इतर काहीतरी अ, लोकांच्या ज जमिनी हे करायचं किंवा अ, एजंटगिरी करायची, हे असे कामं करणारे लोक आहेत, त्यांना कामधंदा नसणारे लोक आहेत आणि हे असे लोक आहेत की ते लोकांना वेठीस धरतायत विनाकारण.
नाही, आता त्यांची जी मागणी आहे त्या संदर्भात तुमच्याकडे कागदोपत्री काय पुरावे आहेत का? तशी तुम्ही लेखी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केली आहे का?
हो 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 हो, अगदी लेखी मागणी केलेली आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही लेखी मागणी केलेली आहे किंवा जी जी व्यक्ती तिथे अ, अ, पुढाकार घेऊन उपोषणाला बसले किंवा आंदोलन करते त्या व्यक्तीचा इतिहास असा आहे की आज आमच्या गाव आम्ही ह्या अ, ग- वडगावच्या शहराच्या बाजूला एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमचं पुनर्वसन झालं. आमचं मूळचं गाव सोनारली, पुनर्वसन होऊन आज दोन हजार चोवीस उजाडलं. आमच्या ह्या गावाला त्रिशंकूमध्ये गाव अडकलेलं होतं. या आमच्या गावाला आम्ही सगळ्या सरकारी गोष्टीपासून वंचित राहिलेलो आहे.
आज कुठे चाळीस वर्षाचा संघर्ष करून आम्ही ही ग्रामपंचायत मंजूर मंजूर करून आणलेली आहे. ती ग्रामपंचायत मंजूर मंजूर करताना आम्हाला खूप संघर्ष करावा लागलेला आहे. त्या संघर्षामध्ये ह्या माणसाचा काडीचा अ, अ, अजिबात स-, सहभाग नाही. ते मंजूर करताना त्या, त्या माणसाने देखील अनेक अडचणी निर्माण केलेल्या आहेत. आज आम्ही मंजूर करताना आमच्याकडे पूर्ण कागदपत्र आहेत, तुम्ही म्हटला तसं आम्हा आमच्याकडे पूर्ण कागदपत्री त्याचा आहे. आम्ही अगदी ही लढाई अगदी रस्त्यावरची लढाई ती आम्ही अगदी, अ, मंत्रालयापर्यंत लढलो आहे आणि आज आम्ही आमची, अ, ग्रामपंचायत मंजूर करून आणले. शासनाने आम्हाला राजपत्रावरती जे सोनारली गाव, आमचं पूर्वीचं सोनारलीच गाव होतं आणि माझं गाव ते सोन्यासारखं गाव आहे. त्या गावामध्ये मौजे किंवा कुठल्याही नावाचे आम्हाला अगदीच सगळ्या इथं महिला भगिनी जमा आहेत आमच्या, आम्हाला काही सुद्धा आवश्यकता वाटत नाही.
थोडक्यात तुमची मागणी अशी आहे की जे पूर्वीचं मूळ गाव आहे, जे नाव आहे ते सोनारली राहावं. आपल्यासोबत या ठिकाणी काय महिला देखील आहेत. अ, ताई, काय सांगाल आपण, काय आपली मागणी आहे?
आता अ, मार्चमध्ये आमची ग्रामपंचायत मंजुरी झाली आणि गॅजेट आमचं असं आलं की सोनारली म्हणून आम्हाला खूप आनंद झाला, कारण आम्हाला चाळीस वर्षाचा आमचा संघर्ष आहे आणि बरेच जणांनी खूप प्रयत्न केले ह्या ठिकाणी की आमची ग्रामपंचायत व्हावी, पण काही लोकांनी करगोड्या करत गेले आणि आजही करगोड्या त्यांच्या चालूच आहेत. आज ह्या माझ्या महिला वर्ग आहे, हा माझा महिला वर्ग आपलं आजचं काम ठेवून आपले घरातली मसरं असती सगळ्या लोकांना बाजूला ठेवून आज इथंपर्यंत आलेत का, तर आम्हाला आता चाळीस वर्षाचा संघर्ष बाद झाला. कारण महिला ही माझी कधीच घराच्या बाहेर पडली नव्हती, तिला आज पडायला भाग पाडलेला आहे. कारण आता आम्हाला फक्त सुविधा हव्या आहेत, कारण आजपर्यंत चाळीस वर्षापर्यंत आमच्या गावापर्यंत कोणतीही सुविधा आलेली नाही आहे. रस्ते नाही आहेत, लाईटा नाही आहेत, पाणी नाही आहे. पाण्यासाठीही आमच्या महिलांना खूप वनवास भोगावा लागतो. अक्षरशः आठ आठ दिवस आमच्या गावात पाणी येत नाही, तरी महिलांचा हा संघर्ष चाळीस वर्ष चालू होता, आता तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे, एवढाच आमचा ध्येय आहे. आमच्या महिलांचं एकच एकजूट आहे की आम्ही महिला एकच ध्येय ठेवून आलो की आता सोनारलीचा फक्त आणि फक्त विकास करायचा आहे. रस्ते असतील, लाईटा असतील, स्मशानभूमीपाशी पण जाण्यासाठी आम्हाला रस्ता नाही आहे, तिथेही आम्ही रस्त्याची आम्हाला लवकरात लवकर ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि आमच्या ग्रामपंचायतचं कामकाज लवकरात लवकर चालू झालं पाहिजे. आमच्या सर्व महिलांच्या वतीनं मी एवढंच बोलते आणि मी थांबते.
मंजूर झालेल्या ग्रामपंचायतीच्या नामकरणावरून आता दोन्ही गट आक्रमक झाल्याचे जरी दिसत असले तरी याबाबत प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.